साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित फकिरा कादंबरी भाग चार. आषाढाच्या मध्यावर पावसानं भलताच जोर झाला. मागं उपाशी मरू माग उपाशी मरू लागले. दौलतीच्या बाबतीत गावानं हात सैल सोडला होता, परंतु बाकीचे नादार होते. त्यांना कोणीच धनी नव्हता. त्याची ती उपासमार सावळा मांगानं बघवेना. तो भर पावसात बाहेर पडला. भैरू, रामोशी आणि सावळा दोघांनी आसपासच्या रानात उत्पात मांडला. त्यांनी शिगावकर करडी कमान धरली. या लुटालुटीत खोत हैराण झाला. चार महिन्यात तो हंबकुटीला आला आणि सातारला गेला. त्यानं प्रांतसाहेबांची भेट घेऊन सावळा मांगाचं नाव दाखल केलं. सावळाची ख्याती प्रांताच्या कानावर आली होती. त्याने विष्णुपंत कुलकर्ण्यांना पत्र देऊन शिपाई वाटेगावला दमदावला. पत्रात लिहिलं होतं, तुमच्या गावचा सावळा दाजी मांग या साताऱ्यास पाठवावे, आम्हाला त्याच्याशी काही बोलायचे आहे. हे पत्र ऐकून सावळा चरकला. दगाफटका होणार, मी साताऱ्याला जात नाही असं तो पंताकडे म्हणाला. पण बोलवायचे आहे, धरवायचे नाही असं पत्र आहे, तेव्हा तू जा. जर काही वाईट झालं तर मी साताऱ्याला साताऱ्यास येईन असं पंतांनी सांगितलं. तेव्हाच सावळा साताऱ्याला गेला. कचेरीत खोताला पाहून त्याला संशय आला की प्रांताचं पत्र खोताच्या गाराण्यामुळे आलं असावं. प्रांतानं सावळ्याला नीट पाहून घेतला. त्याचा थाटमाट कुऱ्हावर नक्कीच चोर असावा अशी त्याची खात्री झाली. पण हा भलताच बोलका आहे हे त्याला नंतर उमजलं. भेटीत प्रांतानं पहिलाच सवाल केला, तुमच्या गावाशेजारी इंग्रजी हद्दीत भतवाडी येथे परवा खून झाला आहे, त्याची आम्हाला माहिती हवी आहे. हे ऐकून सावळा हसत म्हणाला, जर रोज दोन कोंबड्या खाणाऱ्या तुमच्या अंमलदार लोकांनी त्या खुनाची बातमी लागत नाही तर मी माझ्यावानी पाला खाणाऱ्याला कशी कळणार? आणि तो खून काय मला सांगून कुणी केला नाही. तू जास्त बोलतोस, प्रांत मध्येच म्हणाला. जेवढं आम्ही विचारू तेवढंच बोल. मला मोजकं बोलता येत नाही सरकार. म्हणजे बेलगाम बोलता आणि वागता येतं असंच ना? तो खून तुम्ही मांगांनी केला आहे असं कोण म्हणतं? सावला तापून म्हणाला. मग कधीच कोणाचा खून करीत नाही. कंस खुडून पोट भरतं तसं मुंडकं मारून भरत नाही. मुंडकी मारायचं काम ह्या खोतावानी डांगे सरांचं, आमचं नव्ह. सावळानं खोताकडे बोट दाखवून म्हटलं आणि खोत गोरामोरा झाला, परंतु गप्प बसला. प्रांत भडकून म्हणाला, आपला गुन्हा दडावा म्हणून दुसऱ्याचं नाव घेऊ नको. तुला अटक करीन. करा की अटक. सावला दाबात बोलला. गुन्हा माझ्या जवळ काढा. तुम्ही साप म्हणून भुई थोपटायला लागला सर सरकार, पण मी मिशी काढून देईन, मांग खून करीत नाही.
माणसं मारून आमचं पोट भरत नाही. उलट माणसं जगावी, त्यांनी शेती पिकवावी आणि आम्ही शेंडा बोंडा आणून जगावं असंच आम्हाला वाटतं. म्हणजे तुम्ही उभ्या पिकाची लूट करता? हो, मात्र खरं आहे. हो, हे मात्र खरं आहे. तुम्ही शिगावचं रान बेचिराख केलं. प्रांतानं आपली सरबत्ती सावल्यावर सुरू केली. एका मागचं एका मांगाचं जोगणी पळवीत असता खोताने शिर मारलं, त्याचा सूड म्हणून तुम्ही शिगावची पीक ओरबडून घेत असता. खरं आहे ना हे? आता तुम्ही खरं बोलला, सावला लटकेच हसत म्हणाला. खोतानं ग्रहण घातलं म्हणून तुम्ही मला बोलावलं केलंय बोलावणं केलं या. हे आता उघड झालंय. आम्हाला रानूजीचा सूड घ्यायचा असता तर खोताचा डोस काय कुलपात नव्हतं, कुठं बी मारलं असतं. आणि आणि काय? आणि अजून बी खोतानं आमची जोगणी परत न्यायला यावं. जागेवरच मुंडका नाही मारीन तर मागाची अवलाद नव्ह. आणि अवलादीला हेच सांगून मी मरणार. तू घमेंडखोर आहेस. खरं आहे सरकार. प्रांताची वेळ झाली, उद्या बोलू असं सांगून प्रांत आपल्या कामाला गेला आणि खोताकडे तिरप्या नजरेने पाहत सावला धर्मशाळेत वस्तीला गेला. त्या रात्री शिगावहून खास माणूस एक खबर घेऊन आला की खोताचा साऱ्याचा सारा ऊस जळून राख झाला. सकाळी खोताचा ऊस जाळल्याची बातमी ऐकून दक्षिण साताऱ्यात होत असलेल्या लुटालुटीशी सावल्याचा संबंध नसून दुसरंच कोणीतरी आहे अशी खात्री होऊन प्रांत साहेबांना सावल्याला जाण्याचा हुकूम दिला आणि मिशीला पील मारीत सावला गावात आला. सावल्याला अटक होणार अशी सर्वांची खात्री झाली होती. त्या सावल्याला पाहून आनंद झाला. सावला आला तो थेट पंतांना भेटायला चावडीवर गेला. सांज होत होती. दिवसभराचं काम आटपून पंत वाड्याकडे निघाले आणि सावल्याने मुजरा ठोकला. मग दोघे बोलत बोलत वाड्याकडे चालू झाले. चालता चालता प्रांत काय म्हणाला, आपण काय बोललो हे सारं त्या पंतांना सांगितलं. ते ऐकून पंत म्हणाले, मग तुला साताऱ्याचं बोलावणं करण्याचं कारण काय? कारण बिरण काय नाही. सावला वाड्यापुढे थांबून म्हणाला, खोतानं कागाळ्या सांगून सरकारचं डोकसं उठवलं असं कशावरून? खोतानं रानोजीचं डोसकं मारलं म्हणून आम्ही सूड घेतोय असं प्रांत म्हणित म्हणून म्हणतो. ठीक आहे, तिथं रानोजीचं नाव निघालं होतं. नाव नाही पण एका मागाचं डोसकं मारलं म्हणून तुम्ही लुटालूट करता असा म्हणत होता प्रांत. बरं, तुझा आता आणि आता सावध राहा, परक्या हद्दीत सापडू नको. पंतांनी गंभीर चेहरा करून सूचना दिली. पंत वाड्यात गेले आणि सावला घराकडे निघाला. वाटेत भैरू रामोशी भेटला. सावला पाहून तो म्हणाला, सावला, हात मोडल्यावानी वाटत होतं बघ, पर भैरू आता हात मोकळं राहतील असं वाटणार कारण काय भानगड झाली? सरकार जागा झालं. खोतावानी बडी माणसं सरकारकडे ग्राहणी गात बसल्या ती काहीतरी येडंवाकडं होणार असं रंग दिसायला लागला दिसायला लागला या. पंतांनी काय सांगितलं? हद्दीच्या बाहेर जायचं नाही आणि सापडायचं नाही.
असं जर पंत म्हणतात तर नक्कीच भानगड आहे. बोलत बोलत ते मांगवाड्याशी येऊन पोचले. तेव्हा भैरू सावळ्याच्या कानात हळूच पुटपुटला, खोताचा ऊस म्याच फुकून दिला. हे ऐकून सावळा हसला आणि म्हणाला, बरं केलंस, म्हणूनच माझी मान मोकळी झाली. असं म्हणून तो गडबडीनं घराकडे निघाला. आणखी पंधरा दिवस उलटले नाही तोच संस्थांनी सरकारचा हुकूम घेऊन इंग्रजी पोलीस गावात दाखल झाला. तो हुकूम पाहून पंत पाटील आणि गाव चकित झाला. मांगवाड्यावर पुन्हा संकट आलं. पंतांनी तो हुकूम चावडीत जरा मोठ्याने वाचला. तुमच्या गावच्या मांग जमातीने इंग्रजी हद्दीत शिरून जो उत्पात मांडला आहे त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा हुकूम रवाना होत आहे. या हुकुमान्वये सावळा दाजी मांग यास बेळगाव येथे स्थानबद्ध करण्यात येत आहे. तरी त्वरित हुकुमाची अंमलबजावणी व्हावी व आरोपीस हा हुकूम घेऊन येणाऱ्या सरकारी नोकरीची स्वाधीन करावी. जर आरोपी आपली बायको मुलासह बरोबर येऊ इच्छित असेल तर त्याला सरकारची आडकाठी नाही. हा हुकूम वाचून पंतांनी चावडीत बसलेल्या सर्व प्रतिष्ठित मंडळींचे चेहरे निरखले आणि तो कागद शंकरराव पाटलाकडे भिरकावला. पण गुन्हा काय मागाचा? पाटील रेखीव आवाजात म्हणाला आणि समोर पडलेले ते कागद बोट धरून पंत म्हणाले, त्या हुकमाला विचारा, हे सरकारी धोरण माझ्या डोसक्यात येत नाही. येण्यासारखं नाहीच मुळी. ते माणूस म्हणजे दगड नव्हे, त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध केव्हाही आणि कुठेही नेऊन ठेवणं हा अन्याय आहे आणि तो अन्याय या हुकमात आहे. आज सावळा, उद्या दौलती, परवा बहिरू, परंतु याचा परिणाम परिणामाची पर्वा सरकार करीत नाही हे स्पष्ट झालं आहे. मात्र परिणाम होणार यात शंका नाही. गावगाडा मंदावेल, गावाचे कारभार थंडावतील, प्रांतातील मांग लोक उठावणे करतील आणि ती शब्द पंतांनी परत गिळून टाकले. मांगवाड्यातील शिपाई गेला आणि सावळा आला. तो हुकूम ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो खिन्न झाला. तो कापऱ्या आवाजात म्हणाला, मी काय करू? पंढरीचं मत काय? तू जा आता या घडीला, मी काहीच सांगत नाही. पंत उतरले आणि सावळा म्हणाला, निघायची तयारी करून येतो. कर जा. सावळा उठून निघाला. तो पोलिसी त्याच्या मागे चालू लागला. तेव्हा शंकरराव बिथरला, ए मागं फिर, तू कुठे निघालास? सावळा परत येणार आहे, धडपडू नको, घाई करू नको. आणि हे पहा, पंतांना सल्ला दिला, बेळगावपर्यंत तू त्याच्याशी नीट वाग, आडू तिडू बोलू नको. तो माणसा माणसा माणसाळलेला वाघ आहे, तुला फाडूनही टाकू शकेल, लक्षात ठेव. पोलीस पुन्हा हबकून बसला. सर्व तयारी करून सावळा आला. तो एरबाज फडक फटका बांधून, एक गठलं खाकीला अडकून आणि हातात एक वजनदार काठी घेऊन जत्रेला निघाल्याप्रमाणे निघाला. हा हा म्हणता सर्वत्र बातमी गेली. लोक जमले आणि त्या वाटेला लावण्यासाठी त्याच्याबरोबर निघाले. मांगाची बायका पोरं डोले टिपू लागली. घम्यानं हंबरडा फोडला. मांगांचा आघाडीवरचा तो चिराच निखळून पडला होता.
माळापर्यंत लोक आले. त्यांनी सावळ्याला निरोप दिला. सावळ्याने पंतांचे पाय धरले आणि दाटल्या कंठाने म्हणाले, गावकर, माझी भावकी पोरकी वती या वाईच नजर असू द्या, मी जातू. पण जर कमी अधिक झालं तर मी नाही, तुम्हीच हायसा. तुझा काळजी करू नको, पंत उद्गारले. सावळ सर्व मांगांना ओरडून म्हणाला, जावा जावा, मी जातो, घाबरू नका, मी हाय. जर काय भानगड पैदा झाली तर मी गौरीतनं पर येणार हाय. जावा, दाबा तसा. त्यानं दौलतीचे पाय धरले, बहिरूला मिठी मारली, गाव्याला पोटाशी धरला, बायकोला धीर दिला आणि पुढे फिरला. तो बेळगावची वाट चालू लागला. आज आपण जन्म दिलेल्या गावाला, मातीला सोडून निघालो. आता आपण उपरा म्हणून दुसऱ्या गावात जाणार. आपली मुलं माणसं गाव दिसणार नाही. वतनदार असून परदेशी, घर असून वनवासी, आपलं कोण असणार तिथं? त्या विचाराने त्याचं हृदय करपू लागलं आणि दगडासारख्या काळजातून सावळा लहान मुलाप्रमाणे ढसाढसा रडू लागला. ज्या कायद्यानं सावळा बेळगावला गेला त्याच कायद्याचा वरवंट प्रांतभर फिरला. हजारो मांगांना त्यानं वनवास दिला, हजारो पोराबाळांना नादार केलं. वतनापेक्षा जातीलाच महत्व प्राप्त झालं. मांग हा नालायक असू असूच शकत नाही असा नियम झाला. लायकी हा शब्द मांग जातीपासून अलग करून कैक मांगांना गावापासून, घरापासून, पोराबाळांपासून अलग करून टाकण्यात आलं. मांग जातीतील झुंजार वृत्ती नमावी, नाहीशी व्हावी, त्यांनी लाचार व्हावं हाच त्या कायद्याचा हेतू होता. परागंदा केलेल्या मांग परगावात जे काम मिळेल ते काम करू लागले. कैकांनी आपले गाव सोडून, जमिनी सोडून बायका पोरं बरोबर नेली. ते फिरस्ते म्हणून फिरू लागले. त्या कायद्यानं आपला फास इतका आवरून टाकला की मांग ही जात सांगणंही कठीण कठीण झालं. मांग म्हटला की क्षमा नाही असा अंमलदार लोकांचा खाक्यास ठरला. फिरते मांग स्वतःला मांग म्हणून सांगण्याऐवजी जात चोरू लागली. कैक मांगाचे गारुडे बनले. महाराष्ट्राचा आदिवासी मांग इंग्रजांनी तलवारीच्या धारेवर धरला. सावळानं बेळगावात जाऊन वडाराचं दगड फोडायचं काम सुरू केलं, पण गावाकडची त्याची ओढ भलतीच वाढत होती. तो बेचैन होत होता. जोगणी निघेल, बापू खोत येईल आणि ती घेऊन जाईल, मग नाव जाईल, रानोजीचं बलिदान फुकट जाईल. ती कल्पना सहन न होऊन त्याने एकदा आपल्यावर नजर ठेवण्याचे पाय धरून विनंती केली. मी हा मी इथं वडाराचं काम करत करून राहीन, कुणाच्या पाचोल्यावर पाय देणार नाही. मग तुम तुझं म्हणणं काय? अधिकाऱ्यांनी विचारलं. मला दरवर्षी आषाढी अमावस्ये दिवशी गावी जायची परवानगी मिळावी. हे तुझ्या वर्तनावर अवलंबून आहे, अधिकारी म्हणाला आणि सावला स्वच्छ वागू लागला. अगदी वडार बनला. अधिकाऱ्यांनी त्याला गावी फक्त एक दिवस जाऊन येण्याची परवानगी दिली. सावला आषाढात जोगणीला हजर झाला. लांब दाढी वाढलेला सावला कुऱ्हाड घेऊन जोगणीबरोबर फिरला. रात्री सर्वांना भेटला. पंत, शंकरराव, दौलती आपली बायकापोर यांची भेट घेऊन तो पुन्हा गेला. सावळा पुढे निमाणे येण्याची धडपड करू लागल्या. आपल्या जत्रेला आपण नाही गेलो तर खोत येऊन जोगून जोगणी पडली म्हणून तो राबू लागला. दगड फोडू लागला. सर्व लोक त्याला वडार म्हणून ओळखू लागले आणि सावला दिसेही तसाच. गाव सोडल्यापासून चार वर्षे त्याला दरवर्षी जोगणीला जाण्याची परवानगी मिळाली, परंतु पाचव्या वर्षी त्याच्या वरचा अधिकारी बदलून गेला आणि नवा आला. त्या नव्या अधिकाऱ्याला खुश करून हाताखाली घेण्यास सावला अपयशी ठरला आणि त्यापुढे पाच वर्षे गावाला जाण्याची परवानगीच त्याला मिळाली नाही. ही पाच वर्षे त्यानं झुरत काढली. गमांडी किंवा बायको जे कोणी येई ती त्याला खुशाली सांगे आणि ती ऐकून त्याला समाधान होई. आणि नवव्या वर्षी तो जेव्हा जोगण्याला आला तेव्हा त्याला सारच एकदम बदलले दिसलं. ते जुने निवडुंगाचे डाव वाळून नवे तरतरू आले होते. त्या जुन्या घरात नवी माणसं वावरत होती. मरायचे नाही असं ठरवून जगलेली दौलती एक वेगळ्या समाधानाचं सुस्कारे टाकीत होता. त्यानं कुसला एवढी पोरं मेरूसारखी केली होती आणि तो आता एका पायावर मरायला तयार झाला होता. त्याच्या त्या पेलदार देहाला आता बाक आला होता. वाघासारख्या मिशा रेशमासारख्या चमकत होत्या. पिकलेल्या भुया कपाळाच्या गधात एकरूप होत होत्या. त्याच्या शरीरातील भरवी हाडं लखलखत होती. कातळ्याच्या आडून शिरा सणसणीत दिसत होत्या. मुलाप्रमाणे नातवाचा लौकिक पाहून मग मरायचं असं निर्धारण जगलेली राहीबाई निर्धास्त झाली होती. तिच्या मनात कंप निर्माण झाला होता. डोसकीचे केस पांढरे झाले होते. चेहरा सुरकाटल्यावानी झळकला होता आणि आजही ती मोठं कुंकू लावून शेळ्या राखीत होती. आपल्या कष्टाचं चीज झालं असं राधेबाईला वाटत होतं. तिच्या अकरा वर्षाच्या खडतर जीवनाचं सार्थक झालं होतं. कुंकवावाणी जगणं दुर्धर असतं, पण ते जगणं राधा जगली होती. आज तिच्या घरात एक नव्हे दोन जवान मुलं खेळती झाली होती. दौलत आणि राही यांच्या डोळ्यापुढे दोन रानोजी वावरत होते. फकीरा साधू हे घराचा सर्व भार सांभाळीत होते. त्यांच्या त्या जुन्या घरात नवं आनंददायी वातावरण खेळत होते. फकीरा आता वयात आला होता. बापाच्या कीर्तीला साजेशी वर्तनानं तो गावात लाडका झाला होता. पाणीदार डोळे, रसरशीत चेहरा, पोलादाप्रमाणे शरीर घेऊन नुकताच तारुण्यात प्रवेश केलेला फकीरा पाहून लोक आनंदले. त्याच्या आईने त्याला सर्व चांगली वळणं लावली होती. तो शांतपणे बोले आणि मोजकं बोले, तो आपल्याच धुंदीत चाले. त्याला थिल्लरपणाची चीड असे आपणही पंतासारखं वागावं असं त्याला वाटे. तो आता हट्ट करीत नव्हता, तर देव्हाऱ्यात ठेवलेले रानोजी तलवार पूजित होता. गबऱ्याचं खोगीर त्याला फार प्रिय होतं. ते खोगीर आता नव्या गबऱ्यावर घालून बहिरी ससाण्याप्रमाणे तो मालावर सरकुंडी घेत होता. साधू सरकारी नोकरी सांभाळत होता.
विष्णुपंत आता उतरणे लागले होते. त्यांचे पल्लेदार मिशात करड दिसू लागले होते. रुंद देखणा चेहरा फारच गंभीर झाला होता. त्याचबरोबर त्यांच्या मूळच्या करारीपणात अधिक भर पडली होती. शंकरराव पाटलाचा देह आता अधिकच वाढला होता. म्हातारपणाने त्याला ग्रासण्यास सुरुवात केली होती. पण उतारातील अहंकार संपला नव्हता. तो पूर्वीसारखाच होता. अहंकारी माणसं अहंकार घेऊन जन्मतात आणि अहंकार घेऊनच मरतात. शंकरराव पाटील त्यांच्यापैकीच एक होता. भैरू, आप्पा ही ही जुनी माणसं म्हातारी झाली होती, परंतु जीवनातील तापटवृत्ती त्यांनी सोडली नव्हती. उलट आता ती वाढली होती. ईशा, किशा, बळी, मुरा, घाम्या, विवाही पोर आता मोठी होऊन वाघाप्रमाणे वागत होती. हे सारं पाहून सावळ्याला आनंद झाला. आषाढी अमावस्येचा जो दिवस उगवला, गावात आनंद पसरला. जोगण्या पाहण्यासाठी गावोगावचे लोक आले. सकाळपासूनच गावात एकच घाई सुरू झाली.